सूर्यकांत, शेतातून तरकारी आणली. आज जा मुंबई मार्केटला.
बाई, मी कालच दौंडच्या बाजारला गेलतो. आज दादाची बारी आहे.
अरे, त्याला बरं नाही आहे आज. तूच जा आज.
आज? उद्या गेल तर नाही चालणार का?
माल खराब होईल ना, आणि लोकांना काही शिळी तरकारी द्यायची होय? अरे बाळा, शेती म्हणजे नुसता व्यवसाय नाही, पुण्याचं काम आहे, समाजकार्य आहे. तू आजच जा.
मी जातो मुंबईला.
शरद, तू?
व्हय, मला जायचंच आहे मुंबईला.
पण तुझी परवा परीक्षा आहे ना?
पुस्तक सोबत घेऊन जातो. आणि आबा म्हणतातच की शाळेच्या बाहेर खरं शिक्षण असतंय.
हो, खरं आहे शरद, पण पावसापाण्याचे दिवस आहेत. तू एकटं कसं सांभाळणार?
ऊन असो की पाऊस, समाजकार्य चालूच राहायला पाहिजे. हे तूच शिकवलंस ना बाई.
ऊन असो की पाऊस, समाजकार्य चालूच राहिलं पाहिजे.